ओळखल्यात? मी दादा राणे कोनस्कर, एक दशावतारी कलाकार. खास आमच्या मुंबईच्या चाकरमान्यासाठी एक निमंत्रण घेऊन इल्लो आसा. दिवा शहर आणि आजूबाजूचो परिसर या स्थळात रावणाऱ्या सर्व आमच्या सिंधुदुर्ग रहिवासी चाकरमान्यासाठी एक खास निमंत्रण. नाट्यरसिको, खास दिवाळीनिमित्त, खास दिवाळीनिमित्त आम्ही सिंधुदुर्ग रहिवासी संघ दिवा शहर या मंडळात दिवा शहरात शरद मोचेमाडकर प्रस्तुत जय हनुमान दशावतार नाट्यमंडळ, आरोस दाडेली, तालुका सावंतवाडी, जिल्हा सिंधुदुर्ग या नाट्यमंडळाचो एक महान पौराणिक या वर्षीचो नवीन नाट्यप्रयोग शिवमंगळा गौरी हो ठेवलो असा. आणि म्हणान तुम्ही सर्वांनी खास दिवाळी निमित्त ह्यो नाट्यप्रयोग बघूची संधी सोडू नका. लक्षात ठेवा, आम्ही सिंधुदुर्ग रहिवासी संघ दिवा शहर आयोजित खास दिवाळी सणानिमित्त दिनांक 20 ऑक्टोबर संध्याकाळी ठीक 6 वाजता SMG विद्यालय मैदान, दिवा आगासन रोड, दिवा पूर्व येथे ह्यो नाट्यप्रयोग होतलो. तरी अवश्य नाट्यप्रयोग बघूक यावा. नाट्यप्रयोगाचो आनंद घ्या. आम्हा सर्व कलाकारांका आशीर्वादही द्या. आणि हो, ह्यो नाट्यप्रयोग बघूच्यासाठी अजूनही काही खास पाहुणे मंडळी येतली हा. मंडळान निमंत्रित केली हा. सध्या संपूर्ण भारतात गाजत असलेलो चित्रपट म्हणजे दशावतार. या दशावतार सिनेमाचे कथालेखक दिग्दर्शक सुबोध खानोलकर सर, निर्माते अशोक हांडे सर, अजून त्यातील काही कलावंत हे सुद्धा ह्या नाट्यप्रयोगाचो स्वाद चाखूक येऊचे. तुम्ही पण या. लक्षात असा मा, खास दिवाळीनिमित्त आमचा दिव्या शहरातील आम्ही सिंधुदुर्ग रहिवासी संघ दिवा शहर या मंडळान आयोजित केलेलो नाट्यप्रयोग दिनांक 20 ऑक्टोबर संध्याकाळी ठीक 6 वाजता SMG विद्यालय मैदान, दिवा, आगासन रोड, दिवा, संध्याकाळी ठीक 6 वाजता. नक्की या, आम्ही वाट बघतो. नाटकाचो आनंद तुम्ही घ्या आणि तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आमका द्या. नमस्कार.